Good morning guys, everyone, good morning. Scenery बघा सकाळी सकाळी जगासवाली एकदम एक नंबर. आणि अशी सकाळ असेल तर काय, आणि एकदम मस्त थंड थंड मंद सुंदर गार वारा सुटलेला आहे. आणि हे हा वरती, आणि आम्ही आता चाललोय आंघोळीला. ऑफकोर्स फक्त एवढंच दाखवणार, बट ऑब्विस. आणि तिकडे आमचा एक मेंबर काय माहित फोनवर काय करत बसतो. आज आमचं rangajulus आहे. rangajulus म्हणजे प्रोसेशन निघतं आग्र्यामध्ये, सगळ्या सगळ्या टीम्सचं मिळून प्रोसेशन निघतं. जसं 26 जानेवारीला तिकडे राजपथावर असतं अगदी तसंच. तर प्रत्येक स्टेटला आपली आपली स्पेशालिटी दाखवायची असते. तर आम्ही भारूड करणार आहोत. भारूड म्हणजे फोक आम्ही आपली स्पेशालिटी दाखवणार आहोत, परंपरा दाखवणार आहोत. आंघोळ करून येतो, वेळ नाही आहे, आवरायचं, नाश्ता करायचं, भूक लागली.
आंघोळ ना?
तर हो, चला बाय. नमस्कार, आदाब, सुस्वागतम. आणि तयार झालेलो आहोत रंगजुलूससाठी. सकाळी जर तुम्हाला दाखवलं, आम्ही आंघोळीला चाललेलो, आवरावरी चालू होती, धावपळ चालू होती आणि फायनली सगळं आवरून तयार होऊन आम्ही नाश्त्यासाठी आलेलो आहोत. आणि सुंदर असा हा माहोल अप्रतिम असा झालेला आहे. इथे छान एक मंदिर आहे आणि इकडे आमची जेवायची व्यवस्था आहे आणि ही ती शाळा आहे इथे जिथे आम्ही राहतोय. आणि एक नंबर मजा येते सगळ्या प्रोसेसला. आता आज प्रोसेशन आहे आणि आम्ही भारुडाचं सादरीकरण करणार आहोत, भारूड करणार आहोत. त्याचे पण व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवतो. नाटकाची व्हिडिओ क्लिप अधूनमधून तुम्हाला थोडेसे दाखवेनच, मधले मधले ग्लिम्सेस नाही घेता आले कारण आम्ही 7च जण होतो. त्यामुळे नॅशनलला येताना एवढे सगळ्यात लवाजमा बॅकस्टेज artist वगैरे घेऊन येता येत नाही, त्यामुळे थोडंसं मागे पुढे झालं. बट मागे पुढे झालं म्हणजे तुम्हाला क्लिप्स दाखवणं, natak सुंदरच झालं, प्रश्नच नाही. ते आता रिझल्ट संध्याकाळी कळेल, कारण Nationals आहेत शेवटी. खूप तगड्या तगड्या टीम्स होत्या आणि अप्रतिम सादरीकरण होतं त्या सगळ्यांचंच. म्हणजे बघितल्यानंतर असं जाणवतं की किती टफ competition असू शकते. त्यांचे विषय, बाहेरच्यांचे विषय कसे असतात, बाहेरच्यांचे विषय सगळे मायथॉलॉजी, त्यांची फोक आर्ट ह्या दृष्टीने सगळे विषय असतात. त्यांचं लाईव्ह म्युझिक असतं, त्यांची स्लॅपस्टिक कॉमेडी असते. आणि आमचा विषय थोडासा वेगळा होता आणि परीक्षकांनाही तो आवडला, सगळ्यांनाच आवडला. आम्हाला आत्ताच एक जण भेटले ज्यांनी लाईन ॲक्टिंग नावाचा एक वेगळा प्रकार काल परफॉर्म केला होता. आणि हां हो हा, आणि ही बाकीची पुढची टीम आलेली आहे, सगळे तयार होऊन छानपैकी. कुठे गेले बाकीचे? असे जरा छान चालत आहे ना, असं कसं रावडीसारखे चालत येते. हां, कुठे आहेत बाकीचे?
हळूहळू ये.
अरे हळूहळू म्हणजे एवढं हळूहळू की पोचतच नाही आहेत.
आणि ही अशा प्रकारे बाकीची टीम इथे पोहोचलेली आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की येऊन येऊन लोक सांगतायत आवडीने, त्यांना आनंद होतोय, natak आवडलेलं आहे त्यांना. सो आता आज rangajulus आहे, म्हणजे प्रत्येक स्टेट आपापले जे महत्त्वाचं म्हणजे आपापली जी स्पेशालिटी आहे ती दाखवणार आहे. तर आमचा एक ग्रुप परफॉर्म करणार आहे जोगवा आणि एक ग्रुप परफॉर्म करणार आहे भारूड, जे आम्ही परफॉर्म करतो. एक मंगळागौर पण आहे वाटतं त्यांचीच. तर त्या सगळ्या मुली मंगळागौर आणि भारूड, माफ करा, त्या सगळ्या मुली मंगळागौर आणि जोगवा परफॉर्म करतील आणि आम्ही भारूड परफॉर्म करणार आहोत. अक्षरशः म्हणजे आम्हाला आम्ही काहीच ठरवलं नव्हतं काय करायचंय. आम्ही म्हटलं वारी करू यावेळेला, पण झालं असं की आम्ही काल रूमवर गेलो natak संपल्यानंतर रात्री 12-1 वाजता आम्ही ठरवलं की भारूड करूया आणि भारुडात पण असं नाही वेगळं काहीतरी करू, म्हणून आम्ही 7च्या 7 जण स्टेजवर आणि 7च्या 7 जण एकत्र भारूड करणार आहोत. वेगळं काहीतरी प्रयोग करून बघणार आहोत, जरा धुमाकूळ. अर्थात इकडच्यांना भारूड हा म्हणजे कळणार नाही, कारण महाराष्ट्राची स्पेशालिटी दाखवायची त्यामुळे मराठीतच करावं लागणार, बट ऑब्व्हियसली पण आता ते थोडं कळणार नाही, पण तरीसुद्धा जास्तीत जास्त ॲक्शनमधनं त्यांना कळेल ह्या प्रयत्नात आम्ही असणार आहोत आणि जास्तीत जास्त छान करायचा प्रयत्न करणार आहोत. कारण रंगजुलूसला सुद्धा प्राईज आहे. जी स्टेट जास्तीत जास्त चांगलं परफॉर्म करेल, त्यांची स्पेशालिटी दाखवेल, आवडेल त्यांना, ती टीम वेगळी ठरते. सो त्या दृष्टीने आम्ही हे करणार आहोत. आता हे कम्प्लीट ट्रायपॉड माईक वगैरे सगळं घेऊनच निघालोय. रंगजुलूसचा सगळा सेटअप दाखवतो, काय चाललंय, काय धमाल येते आणि आमची अख्खी टीम तुम्हाला दाखवतो रंगजुलूसमध्ये कशी असते मजा. Stay tune. मजला जरा चहा देता का आणून कोणी?
प्यायलेलो आहे.
दे ना मला जरा चहा वगैरे करून दे ना भाई. अरे भाई भाई काय हो, उष्टा चलताय. आमचं सगळ्यात आवडीचं काम काय असतं तर चहा. हे संपला का काय? चहा ही आमच्या सगळ्यात जवळ. त्या दिवशी काय झालं, चहा चहा हवाय चहा हवाय म्हणून आम्ही खाली आलो, भसाभस चहा प्यायलो 3-4 कप आणि नंतर natak झाल्यानंतर झाली ऍसिडिटी आम्हाला. हा बघ, हा एक व्यक्ती, याला एक झाली, हा आणि मला एक झाली ऍसिडिटी. म्हणजे थोडंसं असं जाणवलं, नंतर परत थंड पाणी प्यायल्यावर बरं वाटतं.
काय म्हणतो, काय झालं?
<laughs>
अच्छा, हा, अरे तू फोटो काढतोय का?
फोटो सेशन चाललंय.
फोटो काढतोय नीट काढ, छान एकदम व्यवस्थित काढ फोटो.
हा, नंतर काढू आपण दोघं. हा, येस येस येस.
हा, स्माइल छान ठेवा आणि
काय झालं रे, काय झालं आना, काय झालं?
तुम्ही सबस्क्राईब करता याला?
काढ रे फोटो.
हा, नीट घ्या फोटो, फोटो नीट घे.
ए याला म्हणजे
हा, आता माझं तुझं.
अच्छा, आता माझं तुझं.
काय म्हणजे मला ऐकून कळलं नाही.
हा सबस्क्राईब करता याला म्हणजे, हा याला म्हणजे
लाचारी कंटेंट साठी लाचारी.
कसली कंटेंटसाठी लाचारी?
मला माझ्या शब्दाला धरताय बघ माझ्या कसे.
शब्दाला धरता म्हणजे आपलं नाही का? ठीक आहे रे, ठीक आहे, बरोबर रे.
अरे मी बोलत होतो.
नाही नाही ठीक आहे, कळलं मला आता,
आणि काळा येतोयस.
हा, नाही नाही, सांगत पण नाही मला.
कळलं मला.
अरे
You racist,
आता काही येत नाही, येत आपलं सांगायचं फक्त.
you racist.
नाश्ता झालेला आहे. आज नाश्त्याला काय काय होतं? तो शिरा, राजगिऱ्याचा शिरा होता, पोळी होती, सब्जी होती, इकडची नॉर्थ India ची जशी होती असते तशी. पण भूक लागलेली, चहा दाखवला तुम्हाला, ते दाखवायची ताकद नव्हती कारण भूक लागली, खाल्लं आणि आता निघायचंय. काय
हा.
छान येतोय हा, हा छान येतोय पोज बघ.
अच्छा विराज,
पागल आला
अरे तो काय बोलला?
हे बघ, हे बघ,
हे छान आहे.
अरे पण लाईट उलटी आहे, तिकडे कुठे काढतोय?
थांब थांब थांब,
अरे तो म्हणाला की पोट पुढे आलंय.
हा हे बघ,
अरे पण लाईट उलटा येतोय, त्या बाजूने काढ ना.
मी म्हटलं पोट, मग हा मंदार सांगत नाही मला काही.
थांब ना 2 मिनिटं, ते ऍडजस्ट कर.
तू आणि तुझे फोटोग्राफर यार, हे डिस्गस्टिंग गाईस.
तिकडे जा, तिकडनं काढ, तिकडनं.
हा म्हणजे मागे दर्शन येईल, त्याच्यावर उभा राहा ना, मग चांगलं आहे ना इथं.
अरे मिल्टन स्कूलचं मला काय करायचंय?
अरे इथे हे ऑफिसच्या इथे खाली काढ ना, एडिट कर ना मेल्या.
अरे पण ते ऑफिस नकोय मला.
तो फोटोग्राफर कुठे?
नको ते, एवढं कशाला एडिट करायचं?
फोटोवाला कुठे गेला?
नाटकच जास्त म्हणजे चांगले फोटो देतात ते नाही, ते नाही काढ.
नाटकासाठी झालोय. तुला भूक लागली असेल तर तिथे नाश्ता आहे.
अरे इथे काढ ना मेल्या, पण आत चप्पल काढलीच ना तशी.
मी ना कुंड्यांना नंबर देतो असे छानसे, आणि आपण छान दोन कुंड्यावरती नेतो.
हो
आता जर त्या दोन कुंड्यांचे नंबर मॅच नाही आले तर तिथला माळी जीव देईल.
हा ठीक आहे. त्या दोन, अरे पण त्या दोन कुंड्या वरच्याच होत्या स्टेजच्या इथल्या.
आपण ते माळी जीव देईल ना त्यांचा.
ठीक आहे ना, स्टेजवरच्या आपण कुंड्या स्टेजवरनं विंगेट ठेवल्या, एवढाच फरक झाला. त्यांनी कॅमिओ केला आमच्या नाटकात. ऍक्च्युली इकडच्या कुंड्यांनी इकडच्या झाडांनी कॅमिओ केला, त्यांनाही बेस्ट actor actress चं प्राईज मिळण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की त्यांनी छान गॅलरीच्या मागे अभिनय केला त्याबद्दल. कंटाळा आलाय कारण झोप झालेली नाहीये म्हणून कंटाळा, म्हणजे झोप झालेली नाही म्हणून थकलोय. झोप अति प्रचंड भयंकर महाभयंकर अति महाभयंकर झोप येते. हा तुम्हाला येते की नाही झोप?
हा हो खूप. सध्या सूर्य डोळ्यात जातो त्यामुळे झोप <laughs> गेली.
तो बघतोय.
हा तो म्हणून तू आकाश दाखवलंस.
मला झोप नाही येत.
नाही येते झोप
डोळ्यात पाणी येते पण झोप नाही येत.
नाही नाही, ती नाही बघत लॉक्स.
तुला?
खरं बोलू शकतो.
हा नाही, मी खूप फ्रेश फील करतो
झोप येते? सगळे खोटं बोलतात, सगळे अभिनय करतात सगळे.
त्यासाठी आलोय ना.
कारण आम्ही जन्माला त्यासाठी झालोय.
आता काय, आम्ही आलोच त्यासाठी इकडे, मग अभिनय करणारच ना कुठे.
जन्मसिद्ध हक्क आहे आमचा. आम्ही बोलणार खोटं, आम्ही करणार अभिनय.
ते थंबनेल मिळालं मला, थंबनेल असं काहीतरी.
मीम पण मिळाली मला, मीम पण मिळाली.
हा मी <laughs> आता मी हा वापरणार. क्या क्या?
माझी जी काय चप्पल तुम्ही अर्धवट टाकून आला ना,
हा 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 नाही रे, व्हिडिओ आहे.
त्यांचा फोटो
आणि मग तो हाक मार हे. आणि
इकडे उभा राहा, उभा राहा, डायलॉग.
रामकृष्ण हरी.
निघायचे ते अजून सगळ्यांचा नाश्ता चालू आहे म्हणून थोडंसं थांब. काय म्हणतो, काय म्हणतोय, काय म्हणतोय, काय म्हणतोय?
हा नाही, मी म्हटलं हा जनरेटर आहे ना, तिच्या मनात माझ्याबद्दलच्या फिलिंग जनरेट करू शकेल का, हा माझा प्रश्न होता.
हा
चला जाऊया.
सर तीच ती वेळ.
ए मी पण, ए मी पण.
घेऊन ठेवायला लागेल सोबत.
<laughs>
जय
ज्योतिबाच्या नावानं,
चांग भल,
बिरोबाच्या नावानं,
चांग भल,
खंडोबाच्या नावानं,
चांग भल, हर हर महादेव.
म्हणून कुठे नेत नाही आता.
कशाला कशाचा नाही पत्ता.
हे आपण उशिरा निघायचं.
हे सगळे एकत्र बसले, 4-5 स्टेटच्या टीम एकत्र बसल्या, त्याच्यामुळे हे मज्जा चालू आहे. <laughs>
दात बघ कसे बाहेर नवशी.
हा ना, दात आणि डफ आईला काय कॉम्बिनेशन आहे.
भुवन बामट.
माता की जय जय. आणि रंगजुलूसला सुरुवात होत आहे. आमच्या पुढे आहे मणिपूर, मागे आहे काश्मीर, समोर इकडे बाकीची टीम आहे. ही महाराष्ट्राची दुसरी टीम आहे. त्याच्यानंतर डान्सची टीम आहे. इकडे आहे शहाजहापूरची, नाही शहाजहापूर, हा शहाजहापूरची नाही, कुठली ही टीम ही समोरची?
काय माहित.
अरे तो पांडे
शाहजहापूर बरोबर.
नाही, आझमगड, हा आझमगडची टीम आहे.
आझमगड, आझमगड, आझमगड.
त्याच्यानंतर इकडे पुढे अजून एक मणिपूर आणि दुसरी टीम आहे. आणि हे असे वेगवेगळ्या states ची लोक इकडे जमलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर आज रंगजुलूस चालू करणार आहे. प्रत्येक जण आपापल्या स्टेटला रिप्रेझेंट करतोय, आपापल्या स्टेटची स्पेशालिटी दाखवतोय. तर आम्ही भारूड सादर करणार आहोत. हे बघा, भारुडात आम्ही हलगीचा वापर करून जरा आणखीन रंगत वाढवणार आहोत. आणि हा बिंग कलाकारचा बॅनर दाखव बरं. Being Kalakar Mumbai Maharashtra.
Like, share, subscribe.
Okay, thank you. तर अशा प्रकारे या रंगजुलूसला सुरुवात होत आहे आणि धमाल येणार आहे. पडलो, चालू झालेला आहे, सगळे निघालेले आहेत.
चालू झालेला आहे.
Hello,
Thank you.
thank you.
चला.
Hello hello. हे आसामची मंडळी आहेत, आसामवरनं आलेले, त्यांचा बिहू dance परफॉर्म करतायत.
मला पण हवा
कुठचं आहे? आझमगड. हे आझमगडचे मंडळी. जय श्रीराम. मोरया मोरया. हे आझमगड, सॉरी शहाजहापूरचे लोक आहेत ते. शहाजहापूर, आझमगड मागचे होते. आणि टीम maharashtra.
अशी धमाल सगळीकडे चालू आहे, मजा येते. पुढे जाऊया, पुढे त्या लहान हे आपल्या मस्त मिळाले. अशी सगळी मजा असते, धमाल असते. सगळ्या स्टेटचा परफॉर्मन्स असतो एकदम दणक्यात आणि त्यांच्यामध्ये अजून जास्त मजा येते. खूप पण ऊन खूप आहे, ऊन भयंकर आहे. आणि परफॉर्मन्स तिथे करायचा, तिथे तो हॉल आहे आणि तिथे सगळे स्टेटचे लोक असतात आणि त्यांच्यासमोर आपले आपले परफॉर्मन्सेस द्यायचे असतात. तिथे अजून धमाल असते, धुमाकूळ असतो नुसता, मज्जा. आणि एवढं उन्हातनं चालायचं असतं, त्याच्यासाठी सगळ्यांना फ्रुटी, पाण्याचे छोटे पॅकेट आणि केळी देत आहेत. हायड्रेटेड राहता येतं, पोट भरलेलं राहतं त्यासाठी. वैष्णवाची उभी पंढरी आज मानावली, तुझे नाम होती तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, हरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले करांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे, माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. तांबडी तांबडी चमकते उन्हात, लाका लाख लाका लाख लाका लाख लाका लाख.
मग रंगजुलूसचे तुम्हाला ग्लिम्सेस कसे वाटले ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आलेलो आहोत फायनली रूमवर. दमलोय भयंकर, महाप्रचंड अति महाभयंकर अति महाप्रचंड भयंकर दमलेलो आहे आणि झोपायची खूप इच्छा आहे, पण set डिसमेंटल करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर सकाळ पाच एवढं भयंकर थकलो की काय खावंसं पण वाटत नाही आहे, पण जेवावं लागेल संध्याकाळी. जर ताकद हवी असेल आरडाओरडा करायला प्राईज घेण्यासाठी तर, म्हणजे अशी अपेक्षा आहे की प्राईज मिळेल, कारण प्रयोग चांगला झाला होता. बोलायला पण होत नाही एवढं दमायला झालंय आम्हाला. आणि हे बघा येते का इकडे, हे बघा, जस्ट she them, just she them. तो बघ चालतो बघ, चालतो बघ, चालतो बघ, चालतो बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हिंचं काहीतरी वेगळंच.